कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, राज्यसभा खासदार माननीय श्री धनंजय महाडिक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अमित संगपाळ, अवधूत संगपाळ, अद्वैत संगपाळ, छावा ग्रुप व महाडिक प्रेमी मित्रपरिवार, नंदगाव, तालुका करवीर.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना परत पंतप्रधान करायच्या निमित्ताने आपल्या महायुतीच्या या मेळाव्यामध्ये उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब, आपले राज्यसभाचे खासदार संसद रत्न धनंजय महाडिक साहेब, कोल्हापूर लोकसभाचे खासदार माननीय संजयदादा मंडलिक साहेब, हातकणंगलेचे खासदार माननीय धैर्यशील माने साहेब, उपस्थित माजी आमदार राजेश क्षीरसागर साहेब, माजी आमदार के. पी. पाटील साहेब, माननीय आमदार प्रकाश आवाडे साहेब, उपस्थित माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, उपस्थित सुरेश हळवणकर साहेब, RPIचे उत्तमदादा कांबळे, माजी आमदार अमल महाडिक साहेब, चंद्रदीप नरके साहेब, उपस्थित AY Patil साहेब, आमदार राजेश पाटील, उपस्थित महेश जाधव, माननीय आमदार राजदीप राव साहेब, उपस्थित व्यासपीठावर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपल्या सर्व घटक पक्षाचे सर्व प्रमुख नेते, मोठ्या संख्येमध्ये आलेले आपल्या महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येत आलेले आमचे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व सहकारी. सध्या मीडिया माझ्याकडे लक्ष ठेवून आहे की मी काय बोलतो का आणि ज्याच्यावर त्यांना काही चौकटा मिळणार का. मी त्यांना फक्त एवढंच सांगतो, एकच चौकट करा की आपल्याला माननीय मोदी साहेबांची हॅट्रिक करायची आहे, यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहे. महेश जाधव साहेब आणि माझ्या आधी सगळ्या वक्त्यांनी सगळ्या गोष्टी आपल्यासमोर उल्लेख केल्या आहेत. मी काही योजनेमध्ये फार काही जाणार नाही, पण एक आपण समजून घेतलं पाहिजे. आवाडे साहेबांनी त्याचा उल्लेख केला की मागे काय झालं हा विषय सगळं मागे सोडून आपल्याला या देशासाठी काय करता येईल याच्यावर आपलं लक्ष पाहिजे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायची आवश्यकता का गरज आपल्यापेक्षा या देशासाठी आपल्याला त्यांना पंतप्रधान करायचं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आज माझ्यासारख्या युवकाला आपण जेव्हा ग्लोबल स्टेजवर आपल्या देशाची प्रतिमा बघतो, ही प्रतिमा कुठल्या स्तरावर गेलेली आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. एक काळ होता जेव्हा साधं स्मॉल पॉक्सच्या वॅक्सिनसाठी आपल्या देशाच्या पंतप्रधानांना बाहेर जाऊन बाकीच्या देशांसमोर हात पसरायची परिस्थिती होती. आणि आजचा काळ आहे की जेव्हा कोविड येतो तेव्हा भारतासारखा देश अमेरिकासारख्या देशाला वॅक्सिन विकतो. हे फक्त मोदी साहेबांमुळे शक्य झालं. आज व्यासपीठावर 4 ते 5 कारखान्याचे चेअरमन आहेत. मगाशी केपी साहेबांचं भाषण झालं. आज शेतकऱ्यांसाठी, साखर कारखान्यासाठी सर्वाधिक निर्णय जर कुठल्या पंतप्रधानांनी घेतले असेल ते मोदी साहेबांनी घेतले. आज सगळ्या चेअरमॅनांनी हे मान्य केलं पाहिजे की इथेनॉलचा निर्णय जर मोदी साहेबांनी घेतला नसता तर साखर धंदा आणि कारखाने झोपले असतील. केपी साहेब, हे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. 2014च्या आधी जी आपली FRP होती महाडिक साहेब, मग 3-3 वर्षामध्ये FRP वाढायची, 3-4 वर्षामध्ये एकदा FRP वाढायची. आता प्रत्येक 1.5 वर्षामध्ये CACP आपली FRP वाढवते आणि ती FRP कारखाना देऊ शकतात. त्याचं कारण की हे इथेनॉलचे निर्णय मोदी साहेबांनी घेतले, नाही तर ते शक्य नव्हतं. 10 वर्षाच्या UPAच्या रूलमध्ये इथेनॉलची पॉलिसी पूर्ण डबऱ्यात होती आणि ती पुनर्जीवित केली मोदी साहेबांनी, नितीन गडकरी साहेबांनी आणि मोठ्या प्रमाणामध्ये केलं. आज इन्फ्रास्ट्रक्चरचे पॉईंट ऑफ व्ह्यू जे निर्णय घेतले जातात, ज्याचं परवाच मोदी साहेबांचं आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्रींच्या हस्ते उद्घाटन झालं, अटल सेतू, सगळ्यात मोठा ब्रिज, ज्या गोष्टीला 2 तास लागत होते त्या गोष्टीला 20 मिनिटांमध्ये आपण नवी मुंबईवरून डायरेक्ट आपण नरिमन पॉइंटला पोहोचू शकतो. या सेतूचा मी उल्लेख का केला? आपल्याला मोदी साहेबांना त्यासाठीच मतदान करायचं आहे की जिथं जिथं विकासाला 2 तास लागत होता असलं सेतू करून 20 मिनिटांमध्ये तो विकास पूर्ण करून मोठ्या प्रमाणामध्ये आपण हे केलं. सगळ्यांनी राम मंदिरचा उल्लेख केलाय. किती वर्षापासून हा विषय प्रलंबित होता, सगळ्यांची इच्छा होती. आणि हे मला आवर्जून इथं उल्लेख करायचा आहे की प्रभू श्री रामचंद्रांना कुठल्या जातीमध्ये, कुठल्या चौकटीमध्ये घालणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. हे कुठल्या जातीचे राज्य नाही, आपल्या सगळ्यांचे देव आहेत, आपल्या सगळ्यांचे कुलदैवत आहेत. किती वर्षापासून रखडला? कोर्टामध्ये हा विषय जाणून बुजून घुंगडं भिजत ठेवलं. हा विषय कोर्टावर तारीख वर तारीख, तारीख वर तारीख, पब्लिक प्रॉसिक्युटरी तारखा मागायच्या, म्हणजे कधीच राम मंदिरचं मंदिर होऊ शकत नव्हतं. आणि बघा, आज जो शब्द दिला, जो अडवाणी साहेबांचे अटल बिहारी वाजपेयी पासून हे सामान्य आपले सगळे सेवक होते, ज्यांनी हा विश्वास ठेवला होता, हा विश्वास पूर्ण केला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी.
हे तंबू आणि व्हिज्युअल्स लगेच टाक. व्हिज्युअल्स टाक. विनय कोरे नाही ती बातमी चालू आहे.
येत्या 22 तारखेला भव्य दिव्य राम मंदिर हे अयोध्यामध्ये होते, यासाठी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
ते असेल लेअर आहे त्यांचा व्हिज्युअल्स लेअर.
आणि यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे.
हे लगेच घे.
सगळ्यांनी घोषणा दिल्या 400 पार, राज्यामध्ये 45 पार. पहिली आपली सगळ्यांची जबाबदारी इकडचे दोन्ही सीटा आपण निवडून आणल्या पाहिजे, त्यासाठी आपण एकत्र आलोय. आज संक्रांतच्या निमित्ताने खासदार साहेब धनंजय महाडिक साहेबांनी हा मेळावा संक्रांतच्या निमित्तानेच ठेवलेला आहे. व्यासपीठावर बसून ते सगळे खाली बसले, सगळ्यांनी एकामेकाला तिळगुळ द्यावं, सगळ्यांनी गोड बोलावं, सगळ्यांनी एकत्र काम करावं आणि आपण सगळे घटक पक्ष एकत्र आलोय कशासाठी? मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी. आणि त्यासाठी मी समरजित घाटगे म्हणून मी सांगतो, माझे वैयक्तिक मतभेद जे काय आहे तो विषय माझा आहे, पण या देशाच्या राष्ट्रासाठी एकत्र येऊन 100% मोदी साहेबांसाठी जे करायला लागेल ते मी करणार. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये एक वाक्य आहे की राष्ट्र प्रथम, पक्ष नंतर आणि व्यक्ती 3 क्रमांकावर आहे. आणि तेच धोरण ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र येऊ आणि या देशाला परत हॅट्रिक करून मोदी साहेबांना पंतप्रधान करू अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि शेवटी एवढंच म्हणतो की सगळ्यांनी एकाने जोमाने काम करू आणि इतिहास घडवू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.